मुख्यमंत्री फडणवीस आज दिल्ली दौऱ्यावर, शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार. तर शुक्रवारी साहित्य संमेलनात फडणवीस, मोदी आणि Sharad Pawar एकाच मंचावर. Eknath Shinde दिल्लीसाठी रवाना. दिल्लीत एनडीएच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची बैठक. फडणवीस, शिंदे आणि Ajit Pawar बैठकीला उपस्थित राहणार. रेखा गुप्ता दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री, आज घेणार मुख्यमंत्रीपदाची शपथ. रामलीला मैदानावर शपथविधीची जोरदार तयारी. कल्याणमध्ये चुलत भावाकडून गोळीबार, एकाचा मृत्यू, आरोपीला अटक. उत्तर प्रदेशात जागेच्या वादातून सुरू होता वाद. अहिल्यानगरमध्ये शिवजयंतीला गालबोट लावण्याचा प्रयत्न. मिरवणुकीत नथुराम गोडसे आणि लॉरेन्स बिश्नोईचे फोटो. टिपू सुलतान विरोधातही बॅनरबाजी. रायगडच्या पेण आणि सुधागड तालुक्यात भूकंपाचे धक्के, जमिनीला हादरे बसल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण. सरकारी अधिकाऱ्यांकडून पाहणी. शेगाव नगरी भाविकांनी दुमदुमली. गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त हजारो दिंड्या शेगावात.